आळंदी देवाची येथे शिवबाल व युवा मराठी साहित्य संमेलन संपन्न. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या आणि आदिशक्ती संत मुक संत मुक्ताई यांच्या सातशे पंचेचाळीसाव्या सप्तशतकोत्तर जन्म महोत्सवी वर्षानिमित्त शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन, मुक्ताईनगर, जिल्हा जळगावचे ऐतिहासिक राज्यस्तरीय शिवबाल किशोर व युवा मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आळंदी देवाची येथे उत्साहात संपन्न झाले. या संमेलनाचे उद्घाटक मुलाखतीकरांचे बादशहा पुणे येथील सुधीर गाडगीळ, प्राध्यापक सुमती पवार तथा संमेलनाचे विशेष अतिथी बार्टी भारत सरकारचे महासंचालक सुनील वारे या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. संमेलनात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांना आदिशक्ती मुक्ताईकडून सातशे पंचेचाळीस फुटाची व एकशे एक किलो वजनाची जाड राखी अर्पण करण्यात आली. याप्रसंगी एम आय टीच्या प्रमुख स्वातीताई कराड चाटे यांची विशेष उपस्थिती होती. तर श्री ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा या ग्रंथदिंडीत ढोल पथकासह विशेष सहभाग होता. उद्घाटन सत्रात फाउंडेशनचे तापी पूर्णा राज्यस्तरीय पुरस्कार एकतीस पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. तर या प्रसंगी संमेलनाच्या विशेषांकाचे व पदाधिकाऱ्यांच्या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी उजनी फाउंडेशनचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्याचे पदाधिकारी, साहित्यिक व रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संमेलनाची Guinness Book World of Record व लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता सुनील जगताप.